नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे सगळीकडे निवडणुका चालू आहेत. दोन तारखेला याची निवडणूक आहे, तीन तारखेला याचा निकाल लागणार आहे. आणि या कुठेतरी निवडणुकीच्या म्हणजे या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने एक शासन निर्णय काढला, एक जी आर काढला आणि या जी आरमध्ये मित्रांनो एक काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले शेतकरी karjmafi संदर्भात. मित्रांनो, सगळीकडे तुम्ही बघितलं असेल, म्हणजे तशा बातम्या चालू होत्या, पण आपण आज या पूर्ण याचा आपण एक विश्लेषण बघणार आहेत की बाबा एक्झॅक्टली याचे काय फायदे होणार आहेत, याचे नुकसान काय होणार आहेत आणि karjmafi exactly म्हणजे ज्या वेळेवर ठरलेली आहे त्याला कुठेतरी सरकार म्हणजे बगल देण्याचा प्रयत्न करते का. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. मित्रांनो, माहिती आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चालू आहेत, त्यामुळे सरकारने एक जी आर काढला. सव्वीस तारखेला तो जी आर काढला मित्रांनो. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा होता, जे सहकारी कर्जाचं जे कर्ज आहे, जे शेतकऱ्यांचे सहकारी बँकांचे जे कर्ज येतं, तर त्या सहकारी बँकांचे कर्ज आहेत ते पुनर्गठन करण्यास त्यांना म्हणजे सांगितलेलं आहे. तर सहकारी बँका कोणत्या असतात मित्रांनो, ज्या पी डी सी सी बँका किंवा एन डी सी सी बँका किंवा ज्या जिल्हा मध्यवर्ती बँका ज्या असतात त्या सगळ्या बँकांच्या शेतकऱ्यांना पुनर्गठन करता येईल. तर मित्रांनो, पुनर्गठन म्हणजे काय थोडक्यात, तर नवं जुनं करून घेणं. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची यामध्ये अशी गोष्ट आहे की शेतकऱ्यांनी जर पुनर्गठन केलं किंवा नवं जुनं केलं तर आर बी आयच्या म्हणजे नियमानुसार मित्रांनो शेतकऱ्यांना म्हणजे karjmafi ही त्याच शेतकऱ्यांना देता येते जे वर्षानुवर्षे थकीत आहेत, म्हणजे ज्यांना जे कर्ज भरू शकलेले नाहीत. मग पण पुनर्गठन झाल्यावर हे शेतकरी कुठेतरी पात्र होणार का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. शेतकरी नेते जे अजित नवले आहेत त्यांनी पण हा मुद्दा उठवलेला आहे मित्रांनो की जर कर्जाचं पुनर्गठन करायला तुम्ही सांगितले किंवा त्याला जर तुम्ही म्हणजे सांगितले शेतकऱ्यांना किंवा बँकांना, तर कर्जाचं पुनर्गठन झाल्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी झाल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं मित्रांनो ते शेतकरी कुठे यामध्ये पात्र होणार का? कारण की जे शेतकरी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं जे गाईडलाईन्स आहेत त्यामध्ये असंच सांगितलेलं आहे की जे शेतकरी जे वारंवार थकीत आहेत त्यांची पहिल्यांदा karjmafi केली जाते किंवा त्यांना karjmafi द्यायला जाते मित्रांनो. तो हे एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे मित्रांनो, शेतीशी निगडीत कर्जास वसुली देण्यात आलेली, म्हणजे व-, वसुली करण्यास स्थगिती देण्यात आलेली मित्रांनो. म्हणजे नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पासून ते, सॉरी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून ते दोन हजार सव्वीस नोव्हेंबरपर्यंत मित्रांनो शेतकऱ्यांची जी कर्ज वसुली ती होणार नाही आहे, त्याला स्थगिती देण्यात आलेली. तर हे दोन महत्त्वाचे मुद्दे राज्य सरकारने म्हणजे घेतलेले आहेत, जी आर हा काढलेला आहे मित्रांनो. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो त्यामध्ये दिलेलं आहे की सहकारी बँका, मग यामध्ये सहकारी बँका सोडून ज्या दुसऱ्या बँका असतात म्हणजे ज्या सरकारी बँका असतात जसं R S B I R सगळ्या सगळ्या बँका, म-, महाराष्ट्र ग्रामीण बँक किंवा ग्रामीण बँका, ह्या सगळ्या सरकारी बँका असतात मित्रांनो. तर याच्यात फक्त सहकारी बँकांचं सरकारनं म्हणजे उ-, उल्लेख केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की यामध्ये एक्झॅक्टली म्हणजे जे कोणते जे जे तालुके आहेत मित्रांनो, ते कोणते तालुके जिल्हे पात्र होणार आहेत. तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे दहा तारखेला राज्य सरकारने एक जी आर काढला होता आणि दहा तारखेच्या जी आरमध्ये मित्रांनो अतिवृष्टीमध्ये दोनशे एक्कावन्न पूर्णतः बाधित तालुके होते आणि जवळजवळ एकतीसशे अंशतः बाधित तालुके होते. तर दोनशे एक्कावन्न आणि एकतीस जवळजवळ मित्रांनो दोनशे ऐंशी एक्क्याऐंशी एवढे सगळे तालुके यामध्ये पात्र असणार आहेत. आणि मित्रांनो हे जे मी तुम्हाला तालुके सांगलेत हे सगळे यामध्ये कर्जमाफीसाठी आणि त्यामध्ये शैक्षणिक जी फीस असते त्यासाठी पात्र येतं. जे दहावी बारावींच्या मुलांची जी फीस असते त्यामध्ये हे सगळे तालुके पात्र येतं. सर रा, रा, मुख्यमंत्र्यांनी जेव्हा ही घोषणा केली होती तेव्हा सांगितलं होतं की आम्ही ओला दुष्काळ जाहीर करत नाहीत, पण ओला दुष्काळाचे जे काही निकष असतील ते कुठेतरी आम्ही सगळे हे निकष म्हणजे लावणार आहेत. त्यामुळेच मित्रांनो हा जी आर काढलेला आहे. यामध्ये मित्रांनो आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की सगळेजण म्हणताय की मार्चमध्ये याची घोषणा होणार आहे, मार्चमध्ये घोषणा होणार आहे. तर मित्रांनो जेवढं माझं नॉलेज आहे, जर याची मार्चमध्ये जर घोषणा झाली मित्रांनो तर शंभर टक्के म्हणजे जे अधिवेशन होणार आहे मार्चमध्ये त्यामध्ये जर घोषणा झाली तर हे जे शेतकरी मित्रांनो हे शेतकरी कुठेतरी वंचित राहण्याची पण दाट शक्यता आहे. तर मित्रांनो यामुळेच आपल्याला पण कुठेतरी जर तसा विषय झाला तर स्वतःला आपल्याला पुन्हा रस्त्यावर उतरावं लागेल, पुन्हा कुठं ना काहीतरी गोष्टी करावं लागतील, कारण की शेतकरी नेते अजित नवलेंनी हा विशेष मुद्दा मांडलेला आहे मित्रांनो, हा गंभीर मुद्दा आहे. तर तुम्हाला ह्या खूप एक महत्त्वाची अपडेट द्यायची होती मित्रांनो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.